नमस्कार मंडळी, झी मराठीच्या तुला शिकवीन चांगलाच धडा आणि नवरी मिळे हिटलरला या दोन मालिकांनी नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या दोन्ही मालिकांची निर्मिती शर्मिष्ठा राऊतने केली होती. नवरी मिळे हिटलरला ही मालिका गेल्या वर्षी मार्च महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. पंचवीस मे रोजी या मालिकेचा अखेरचा भाग प्रदर्शित झाला. मालिकेच्या शेवटच्या दिवशी सेटवर सगळेच कलाकार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत सरस्वती जहागीरदार ही भूमिका साकारणारी अभिनेत्री भूमिका पाटीलने यूट्यूबवर व्हिडिओ शेअर करत सेटवरच्या शेवटच्या दिवसाची झलक सर्वांना दाखवली. यावेळी पॅकअप झाल्यावर सगळेजण भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. या मालिकेची मुख्य नायिका म्हणजे लीला म्हणजेच वल्लरी विराजसला अश्रू अनावर झाले होते. नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या सेटवर शेवटच्या दिवशी लीलाचा ढोबळ जेवणाचा कार्यक्रम पार पडला होता. या कार्यक्रमात जहागीरदाराच्या सुना आणि इतर मंडळी उत्साहात सहभागी झाले होते. हे शूट पार पडल्यावर सगळ्यांना सगळ्या गोष्टी आवरून सेटवर शेवटचं पॅकअप करण्यात आलं. याची झलक प्रेक्षकांना भूमिजाच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. यावेळी मुख्य नायिका लीला मालिकेच्या सगळ्याच फॅन पेजेसनी शेअर केलेल्या इन्स्टा स्टोरीवर पाहत असते. या दरम्यान तिचं मन भरून येतं. सगळ्या फॅन पेजेसनी आपल्या मालिकेला निरोप देताना अभी ना जाओ छोड के के दिल अभी भरा नहीं हे गाणं इन्स्टा स्टोरीला लावले. मी खूप इमोशनल होते असं लीला या व्हिडिओमध्ये सरस्वती आणि लक्ष्मी यांना सांगत असते. यानंतर अचानक तिचे डोळे पाणवतात आणि वल्लरी सेटवर भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी सरस्वती आणि लक्ष्मीने तिला धीर देत रडू नकोस, आपलं ठरलंय ना, नाही रडायचं असं सांगितलं.